गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे रविवार आणि आमची झाली आता सुट्टी. हे आले आमच्या कामावरचे ऑपरेटर. आता वाजले सकाळचे साडेसहा आणि मी निघालो घरी. आणि ह्यो बघा आमचा रस्ता घरी जायचा. अंधार, नुसता अंधार, नुसता अंधारच राहतो आमच्या रस्त्याला. आत्ता इथून पुढे मी टर्न मारणार आहे या साईडला. बघा मला कोण भेटलं ते. विकास आला समोरून, विकास. अच्छा, मी आलो होतो छापरा रोडला. इथून पुढे एस बी आय बँकेपासून गेले की पुढे उजव्या साईडला टर्न मारावा लागतो आणि तिथून येतो मारुती नगर. मारुती नगरमधून मग आमच्या अंजना सोसायटीमध्ये. आत्ताशी टर्न मारलाय नुसता. पुढे जाऊन मग दाखवलं तुम्हाला मारुती नगर येईल, मग अंजना सोसायटी नंतर येते. अंधार असल्यामुळे व्हिडिओची क्वालिटी बरोबर नाही, समजून घ्यायचा तुम्ही पण. व्हिडिओ क्वालिटी बरोबर आहे की नाही, ऑडिओ बरोबर राहतो का नाही राहत. हे मी आलो आता मारुती नगरमध्ये आणि माझी गाडी जरा जोरात चालते, त्याच्यामुळे जरा सांभाळून गाडी चालवावी लागते. रस्त्यामध्ये गड्डे बी येतात आणि टणटून लय आमच्या घरी यायला, इकडे अंजना सोसायटीकडे यायला. हे आलो आता मी मारुती नगरमध्ये. तुम्हाला दाखवतो मी जातो कसा, येतो कसा. आणि सकाळचा टाईम आहे म्हणून त्याच्यामुळे काही अंधार अंधार वाटला, लाईटसुद्धा बंद आहे. गाड्या लोक येत जात आहे, सगळे करताय. हे व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच दिसलो मी. बघा अंधार आहे त्याच्यामुळे दिसत नाही आहे. आणि आता साडेसहा वाजले म्हणून घरी जायची खूप घाई लय. Thank you, धन्यवाद. हे आता घुसलो आम्ही आमच्या गल्लीत. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. वीस मिनी ब्लॉग कसा वाटला ते पण सांगा पटापट कमेंटमध्ये. व्हिडिओ पूर्ण पहा.
नाईट शिफ्ट मधून घरी आल्यावर हा आहे आता माझा झोपाचा टाईम. व्हिडिओ पूर्ण पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.